रायगड जिल्हा रोहा तालुका येथे आज खासदार सुनील तटकरे यांच्या पाठपुराव्यामुळे विविध कामे रोहा शहरात सुरू आहेत. या कामाचा आढावा घेण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी आज नव्याने बांधण्यात आलेल्या नाट्यगृह, शहरातील डिव्हायडर व त्यामधल्या असलेले रस्ता, त्याचबरोबर शहरातील प्रत्येक नाक्यावर हायमॅक्स दिवे, रोहा नगर परिषद हद्दीतील सर्व शाळा डिजिटल करण्यात येणार असल्याचे चित्रफितेद्वारे मार्गदर्शन, तसेच वरसे भुवनेश्वर येथे नव्याने होत असलेल्या भव्य स्टेडियम या स्टेडियमची चित्रफितीच्या माध्यमातून सविस्तर माहिती देण्यात आली. शहरामध्ये होत असलेले रस्ते, या ठिकाणी होत असलेली ट्रॅफिक, भाजी विक्रेते व रिक्षा स्टँड या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन पाहणे, त्याचबरोबर रोहा बस स्टँडवरून उशिरा सुटणाऱ्या गाड्या अशा एक ना अनेक कामासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळेस रोहा अष्टमी शहरातील नागरिक, नगरसेवक, राष्ट्रवादी पक्षाचे विविध पदाधिकारी व संबंधित विषयांची सर्व शासकीय त्या त्या खात्यातील अधिकारी, शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. vista news मराठीसाठी सागर जैन, रायगड.
प्रामुख्याने रोह्यातलं अद्ययावत नाट्यगृह जे होतं आहे ते महाराष्ट्रातील क्रमांक एकचा असेल. त्या नाट्यगृहाचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या एकंदरीत ते नाट्यगृह नाट्यरसिक प्रेक्षकांच्यासाठी आणि संबंध जनतेसाठी मार्चच्या आसपास नक्की त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्याचबरोबर ती हा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याचा डिव्हायडर आणि डिव्हायडरच्या वरती अतिशय उत्तम पैकीचं हेरिटेज क्वीन्स नेकलेसच्या धर्तीवरती स्ट्रीट लाईट याचासुद्धा आढावा घेतला, तेही काम लवकर सुरू होईल. शहरातील नगरपालिकेच्या ज्या शाळागृह आहेत त्या शाळागृहामध्ये डिजिटल शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी काही महत्त्वाच्या कंपन्यांच्याकडून सी एस आर आपण त्या ठिकाणी मिळवत आहोत. नगरपालिकेमध्ये दिलं जाणारं शिक्षण संगणकीकृत आणि आता ज्या युगामध्ये आपण वावरतो आहोत त्याला अपेक्षित असलेलं सगळा कायापालट या सगळ्या नगरपालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये त्या ठिकाणी होईल. शहरामध्ये चौक वेगवेगळे आहेत, या चौकाचं सौंदर्यीकरण कसं करता येईल आणि ते एकदा सौंदर्यीकरण झाल्याच्या नंतर त्याच्यामुळे अनेक वेळेला वाहतुकीची कोंडी होते, शहरामध्ये कचरा खूप मोठ्या प्रमाणावरती आढळतो, अस्वच्छता मोठ्या प्रमाणावरती होते, त्या दृष्टिकोनातून सुद्धा कसा मार्ग काढता येईल त्याच्याही सूचना दिल्यात. काही हायमास्ट उभारण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रस्तावित त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याचबरोबर ती मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये नागरिकांच्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या त्या शंका निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे. काही अडचणी असतील तर त्या बाबतीमध्ये सुद्धा मुख्याधिकाऱ्यांना सूचना देऊन त्या अडचणीचं निरसन करून नागरिकांच्या वरती अवाजवी कर बसणार नाही अशा त्यांना सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
एस टीची वाहतूक जिल्ह्यात सुरळीत कशी होईल, एस टी स्थानक आहे, एकदा मीच एक वीस वर्षापूर्वी ते नूतनीकरण केलं होतं, त्याची डागडुजीची अवस्था आवश्यकता आहे. स्वर्गीय विलासराव परिवहन मंत्री असताना रोह्याचा डेपो सुरू झाला, तेथील स्टाफ क्वार्टर असेल किंवा डेपोची एकंदरीत अवस्था असेल, इथल्या माझ्या काही सहकारी मित्रांनी ती बाब निदर्शनास आणून दिली. त्याही दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये अतिशय उत्तम पैचं डेपो, डेपोचा आभार, डेपोमध्ये राहणारे सगळे कर्मचारी, अधिकारी यांच्या निवासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा निधी उपलब्ध करून दिला जाईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.